सदर PL. Lokhande मार्गवरील बृहन्मुंबई महानगरपालिका वसाहतीचे काम चालू असताना JCBने खड्डा खोदत असताना पाण्याची पाईपलाईन तुटली. स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी तक्रार 1916 या संकेत दूरध्वनीवर करून त्या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे काही कर्मचारी येऊन पाहणी केली असता त्यांनी हे काम आमचे नाही असे उत्तर देऊन निघून गेले. आज तिसरा दिवस आहे, अजून ती लाईन दुरुस्त झालेली नाही आणि फुटलेल्या लाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. सदर भविष्यामध्ये पाणी टंचाईला सर्व जनतेला सामोरे जावे लागेल, याची जबाबदारी एम पश्चिम विभाग यांची पूर्णतः असेल.